हिंजेवाडीत म्हातोबाच्या यात्रेमध्ये रोहित पवार आणि पार्थ पवार हे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं आहे. सगळीकडे यात्रांची धामधूम सुरू आहे आणि दुसरीकडे लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. या धामधुमीतच विरोधी किंवा परस्पर विरोधी पक्षांचे लोक एकाच यात्रामध्ये किंवा एकाच कार्यक्रमात एकत्र येणं ही काही वेगळी गोष्ट नाही. मात्र सध्या पवार कुटुंबातच सुरू असलेल्या या रणसंग्रामाच्या स्थितीमध्ये दोघेही एकाच ठिकाणी पहिल्यांदाच पाहायला मिळाले आहेत. सध्या रोहित पवार हे उपमुख्यमंत्री अजित पवारांवर टीका करत आहेत आणि अशा परिस्थितीत पार्थ पवार आणि दोघे एकत्र आल्यानंतर काय होणार अशी चर्चा आणि अशी स्थिती समर्थकांमध्ये असतानाच पार्थ पवार आणि रोहित पवारांमध्ये सुसंवाद झाल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळालं. यावेळी पार्थ पवारांनी रोहित पवारांबरोबर चर्चा ऐकली आणि रोहित पवारही त्यांच्याशी बोलत होते, हेही सगळ्यांना दिसून आलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की राजकारण राजकारणाच्या जागेवर, परंतु कौटुंबिक नातेसंबंधही सांभाळले पाहिजेत. अशा स्वरूपाचं राजकारण महाराष्ट्रामध्ये 2019 पूर्वी होतं, परंतु 2019 नंतर द्वेषाचं राजकारण वाढल्याच्या परिस्थितीमध्ये पुढं काय होणार अशी चर्चा लोकांमध्ये असतेच. त्या पार्श्वभूमीवर हे दोघे चुलत भाऊ एकत्र भेटल्यानंतर नेमकं काय घडलं हे उपस्थित लोकांनी पाहिलं.
पुढे गेले.